तर काय नाव आपलं?
नरेश थोरात.
काय वाटतं, आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
नानांना.
नानांना. काय कारण?
कारण असं आहे, आता हे जे राहुल आहेर आहेत आमदार दहा वर्षापूर्वीपासून, त्यांना नानांनी निवडून आणलं होतं आणि नानांचंच माध्यम होतं खरं.
हम्म.
त्यांनी यावेळेस थांबून जायला पाहिजे होतं, कारण दोघं भावांचं भांडण होतं ना, त्यांनी एका घरात मिटवायला पाहिजे होतं. आणि नानांना शब्द दिलेला होता, ते साक्षीदार आम्ही आहोत की पहिल्या वेळेस शब्द दिला की बाबा होते त्यावेळेस, ठीक आहे, बाबा बाबांचा शब्द पाळला, दुसऱ्या वेळेस पक्षाचा शब्द पाळला. आणि आता <clears throat> त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की बुवा नानांना तिकीट द्यायचं आहे असं, आणि तिसऱ्या दिवशी बदल झाला त्याच्यात. मग अन्याय नाही झाला का नानांवर?
अन्यथा
हम्म, असं. आणि तालुक्यात जेही कामं होतात ते नानांचेच माध्यम आहे. शिवार पांद्या असो, पाण्याचे प्रश्न असो, आता आमच्या इथे पाटाला पाणी आलं, नानांना फोन केला, पोकल्यान पाठवून दिलं त्यांनी, पूर्ण पाट साफ करून दिला. मग आमदारांना सुचलं नाही का?
भविष्य.